पर भगवान बुद्धाच्या मनात एक प्रश्न उभा राहिला पुढे जाऊन दुसऱ्यांना धर्मोपदेश करावा की स्वतःची व्यक्तिगत पूर्णावस्था प्राप्त करून घेण्यासाठी आपले जीवन व्यतीत करावे ते स्वतःशीच म्हणाले परंतु सामान्य माणसाला ते तत्व मान्य करणे आणि त्याचे अनुकरण करणे अत्यंत कठीण आहे बुद्धिमान लोकांना देखील ते सहजासहजी करणार नाही ईश्वर आणि आत्मा यांच्या गुंतागुंतीतून स्वतःची सुटका करून घेणे मानवाला कठीण आहे धार्मिक विधी आणि समारंभ यांच्यावरील श्रद्धेचा त्याग करणे माणसाला कठीण आहे माणसाला कर्मवादापासून स्वतःची मुक्तता करून घेणे कठीण आहे आत्मा अमर आहे या श्रद्धेचा त्याग करणे आणि आत्म्याला स्वतंत्र अस्तित्व नाही व तो मृत्यूनंतर अस्तित्वात राहत नाही हा माझा सिद्धांत मान्य करणेही लोकांना कठीण आहे मनुष्य जात स्वार्थरत आहे आणि त्यातच ती -त्या आनंद आणि सुख मानते स्वार्थ सु सोडून सदाचरणाची शिकवण मान्य करणे मनुष्य जातीला कठीण आहे जर मी माझ्या सिद्धांताची शिकवण दिली आणि इतरांना ती समजली नाही किंवा समजल्यावरही त्यांनी ती मान्य केली नाही किंवा मान्य करूनही ते ती अनुसरले नाहीत तर त्यांना तो एक त्रास आणि मलाही तो एक तापच होऊन बसेल जगापासून दूर असा एक संन्याशीच राहून माझ्या या तत्वज्ञानाचा उपयोग स्वतःला पूर्णावस्था प्राप्त करून घेण्यासाठी का करू नये त्यांनी स्वतःलाच प्रश्न केला निदान मी स्वतःचे तरी कल्याण करू शकेन याप्रमाणे विचार करीत असताना भगवान बुद्धांचे मन त्यांच्या तत्वज्ञानाची इतरांना शिकवण देण्याकडे न वळता निष्क्रियतेकडे झुकले भगवान बुद्धाच्या मनात काय चालले आहे हे जाणून ब्रह्मसंपती विचार करू लागला खरोखरच जग नष्ट होत आहे सम्यक संबुद्ध तथागत जर निष्क्रियतेकडे झुकतील व ते आपल्या धम्माची शिकवण इतरांना देणार नसतील तर या जगावरच खरोखरच विनाश ओढवेल चिंताग्रस्त असा ब्रह्मसहपती ब्रह्मलोक सोडून आला व बुद्धाच्या पुढे उभा राहिला आपले उत्तरीय वस्त्रे खांद्यावर नीट सावरून नम्रतेने हात जोडून तो म्हणाला आपण आता सिद्धार्थ गौतम नसून भगवान बुद्ध आहात आपण सम्यक संबुद्धत्व प्राप्त झालेले भगवंत आहात आपण तथागत आहात आपण जगताला अंधकारातून मुक्त करण्याचे कसे ना करू शकता सन्मार्गापासून चुकत असलेल्या मानव जातीचे रक्षण करण्याच्या कार्यापासून आपण कसे विनमुख होऊ शकता आपला सदधम्म ऐकावयास न मिळाल्यामुळे या जगात वावरणाऱ्या अशुद्ध मनाच्या माणसाचा अधपात होत आहे ब्रह्मसहपती पुढे म्हणाला भगवंत जाणतच आहेत की प्राचीन काळापासून मगधवासियात अनेक दोषांनी भरलेला एक अशुद्ध धर्म प्रचलित आहे आपल्या अविनाशी धम्माचे द्वार त्यांच्यासाठी भगवंत खुले करणार नाहीत काय पर्वत शिखरावर उभा राहणारा मनुष्य ज्याप्रमाणे आपल्या सोबवत खाली उभे असलेल्या सर्व लोकांकडे पाहतो त्याचप्रमाणे प्रज्ञेच्या शिखरावर चढून त्या सर्वोच्च स्थानावर उभे राहून पाहणाऱ्या हे दुःखमुक्त भगवन दुःखाच्या सागरात बुडालेल्या या लोकांकडे पहा जन्मऋणांतून मुक्त झालेल्या हे विजय विरा उठ जगाकडे जा त्यांच्याकडे पाठ फिरू नको भगवान देवाणी मानव यांच्यावरील करुणाबुद्धीने त्यांना आपल्या सद्धमाची शिकवण देण्याचा निश्चय करत भगवान बुद्धांनी उत्तर दिले थोर मानव श्रेष्ठ ब्रह्मा मी माझ्या धम्माचा सार्वजनिक उपदेश केला नाही याचे कारण मला तसे करणे तापदायक होईल असे वाटले जगामध्ये अतिशय दुःख आहे हे जाणून भगवान बुद्धाला पटले की हात जोडून संन्याशी म्हणून स्वस्थ बसणे आणि जगात जसे घडते आहे तसेच घडू देणे हे काही योग्य नाही संन्यास निरुपयोगी असल्याचे त्यांना दिसून आले जगापासून दूर पळून जाण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ होय देखील जगापासून सुटका नाही जगापासून दूर पळून जाण्यापेक्षा जग बदलून त्याची सुधारणा करणे हेच अवश्य आहे हे त्यांनी जाणले भगवान बुद्धांना हे पटले की त्यांनी संसाराचा त्याग यासाठी केला की जगात इतका संघर्ष आहे व त्यापासून जगात दुःख व दैन्य निर्माण झाले आहे आणि त्यावर त्यांना कोणताच उपाय माहीत नव्हता जर आपल्या धम्मप्रसाराने जगातील दुःख आणि दैन्य दूर करता आले तर केवळ निष्क्रियतेचा पुतळा बनून स्वस्थ न बसता जगात पुनरपी जाऊन त्यांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे हे त्यांनी ओळखले म्हणून भगवान बुद्धांनी ब्रह्मसंपतीची विनंती मान्य केली आणि आपल्या सिद्धांताची शिकवण जगाला देण्याचा त्यांनी निश्चय केला भगवान बुद्धांनी आपला उपदेश जनतेला देण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात आपण यश मिळवले हा विचार मनात येऊन ब्रह्मसंपतीला अतिशय आनंद झाला त्याने भगवान बुद्धांना वंदन केले त्यास प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्याकडे एकदा वळून पाहून तो निघून गेला परत जाताना तो जगाला घोषित करीत होता हे शुभवार्ता ऐकून आनंद व्यक्त करा जगातील सर्व दुःखाचे व पापाचे मूळ भगवान बुद्धांनी शोधून काढले आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही त्यांना सापडला आहे दुःखी व कष्टी जीवांना भगवान बुद्ध स्वास्थ्य देतील युद्ध पिडितांना ते शांती देतील ज्यांचे हृदय विदीर्ण झाले आहे ज्यांचा धीर खचला आहे त्यांना ते धीर देतील जे पददलित आहेत आणि जे जुलमाखाली चिरडले गेले आहेत त्यांच्यात ते आशा आणि विश्वास निर्माण करतील जगातील दुःखग्रस्तांनो जीवन जगण्यासाठी झगडणाऱ्यांनो न्यायासाठी तळमळणाऱ्या जीवांनो या शुभवार्तेने आनंदित व्हा जखमी झालेल्यांनो आपल्या जखमा बऱ्या झाल्याच असे समजा भुकेलेल्या पोटभर खा थकलेल्या मिळालीच असे समजा तहान भागवून घ्या अंधारात आता प्रकाश प्राप्त करून घ्या निरुत्साही जन हो आता भरित व्हा भगवान बुद्धांच्या सिद्धांतात अशी उत्कट प्रेरणा आहे की जे परित्यक्त अथवा अनाथ आहे त्यांना आपले करण्याची उत्कट इच्छा निर्माण होते जे अधपतीत आहेत त्यांना आपला उद्धार करून घेण्याची उदात्त प्रेरणा मिळते आणि जे पददलित आहेत त्यांना प्रगतीपथावर नेणारा अहो समतेचा प्रकाश झोत मिळतो भगवान बुद्धांचा धम्म हा सदाचाराची शिकवण देणारा धम्म आहे आणि पृथ्वीवर सदाचरणाचे राज्य प्रस्थापित करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे त्यांचा धम्म म्हणजे सत्य संपूर्ण सत्य सत्याशिवाय दुसरे काहीही नसून ते केवळ सत्यच आहे धन्य आहेत भगवान बुद्ध त्यांचा मार्ग मार्ग बुद्धिवादी आहे आणि तो धार्मिक भोळसटपणातून मुक्तता करणारा मार्ग आहे धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मध्यम मार्गाचा उपदेश करतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे सदधम्मच शिकवित धन्य आहेत भगवान बुद्ध की जे शांती देणाऱ्या निब्बाणाची शिकवण देतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मैत्री करुणा आणि मातृभावाची शिकवण देतात जी माणसाला आपल्या बांधवांची बंधमुक्तता करण्यास सहाय्यभूत होते भगवान बुद्धाच्या धम्म दीक्षेच्या योजनेत धम्म दीक्षेला दोन अर्थ आहेत ज्याला संघ म्हटले जाते त्या भिक्खू वर्गाचा सभासद होणे हा धम्म दीक्षेचा एक अर्थ भगवान बुद्धांच्या धम्माचा सामान्य अनुयायी किंवा उपासक म्हणून गृहस्थाने दीक्षा घेणे हा त्याचा दुसरा अर्थ भिक्खू आणि उपासक यांच्या जीवनमार्गात चार बाबी वगळल्यास कोणताही फरक नाही उपासक हा गृहस्थ राहतो तर भिक्खू हा गृहहीन परिव्राजक बनतो उपासक आणि भिक्खू या दोघांनाही आपल्या आयुष्यात काही नियमांचे पालन करावे लागते भिक्खूंच्या बाबतीत या नियमांचे उल्लंघन दंडनीय ठरते उपासकांच्या बाबतीत हे नियम म्हणजे आज्ञा आहोत त्याने आपल्या सामर्थ्यानुसार त्या शिलांचे जास्तीत जास्त पालन करावयाचे असते उपासकाला संपत्ती ये बाळगता येते भिक्खूला ती बाळगता येत नाही उपासक होण्यासाठी कोणताही संस्कार करावा लागत नाही भिक्खू होण्यासाठी उपसंपदा नावाचा संस्कार विधी करावा लागतो भगवान बुद्धांनी त्यांच्याकडे दीक्षेसाठी आलेल्यांना भिक्खू किंवा उपासक बनविले आपण भिक्खू व्हावे असे वाटल्यावर कोणत्याही उपासकाला भिक्खू होता येते जर भिक्खूने आपल्या मुख्य व्रतांचा भंग केला किंवा भिक्खू संघाचे सभासदत्व सोडून देण्याची त्याची इच्छा असली तर तो भिक्खू राहत नाही ज्यांची नावे पुढील पृष्ठांत आली आहेत त्यांनाच भगवान बुद्धांनी दीक्षा दिली असे समजू नये जी निवडक उदाहरणे दिली आहेत ती आपल्या धम्माची शिकवण देण्याच्या किंवा आपल्या भिक्खू संघात प्रवेश देण्याच्या बाबतीत बुद्धांनी कोणत्याही प्रकारे स्त्री पुरुष भेद किंवा जातीभेद मानला नाही हे दाखवण्यासाठीच निवडली आहेत आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरविल्यानंतर बुद्धाने स्वतःलाच विचारले सर्वप्रथम मी धम्मोपदेश कोणाला देऊ त्याला आलार कलाम याची आठवण झाली बुद्धाच्या मते तो विद्वान शहाणा बुद्धिमान व बराच शुद्धाचरणी होता त्यालाच मी प्रथम धम्मोपदेश दिला तर परंतु आलरकाम मृत्यू पावल्याचे त्याला सांगण्यात आले नंतर त्याने उदक रामपुत्तला आपला धम्मोपदेश देण्याचा विचार केला परंतु तोही मृत्यू पावला होता त्यानंतर त्याने आपल्या जुन्या पाच सोबत्यांचा विचार केला निरंजना नदीच्या काठी त्याने उग्र तपश्चर्या चालवली असताना ते त्याच्याबरोबर होते आणि त्याने तपश्चर्याचा त्याग केल्यामुळे रागावून ते त्याला सोडून गेले होते तो स्वतःशीच म्हणाला त्यांनी माझ्यासाठी पुष्कळच केले त्यांनी माझी सेवा केली त्यांनी माझी पुष्कळ काळजी घेतली मग मी त्यांनाच माझ्या धम्माचा उपदेश प्रथम दिला तर काय हरकत आहे त्याने त्यांच्या ठाव ठिकाण्याची चौकशी केली तेव्हा त्याला समजले की ते सारनाथला इसी पतनाच्या मृगदाय वनात राहत आहेत तेव्हा तो त्यांच्या शोधार्थ तिकडे निघाला त्या पाच जणांनी जेव्हा बुद्ध येत असल्याचे पाहिले तेव्हा त्याचे स्वागत करावयाचे नाही असे त्यांनी ठरविले त्यांच्यापैकी एक जण म्हणाला मित्रांनो हा श्रमण गौतम येत आहे तपश्चर्याचा मार्ग सोडून देऊन हा समृद्धीच्या आणि चैनीच्या जीवनाकडे वळला होता त्याने पाप केले आहे म्हणून आपण त्याचे स्वागत करता कामा नये त्याला मान देण्यासाठी उभे राहता नये किंवा त्याचे भिक्षापात्र आणि चिवर आपण आपल्या हाती घेता कामा नये आपण त्याच्यासाठी फक्त एक आसन बाजूला ठेवू त्याची इच्छा असल्यास तो तेथे बसेल आणि सर्वांनी हे मान्य केले परंतु बुद्ध जेव्हा त्यांच्या जवळ आला तेव्हा ते पाच परिव्राजक आपल्या निश्चयानुसार वागू शकले नाहीत बुद्धाच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की ते आपल्या जागेवर उठून उभे राहिले एकाने त्यांचे पात्र घेतले एकाने त्याचे चिवर सांभाळले एकाने त्याच्यासाठी आसन तयार केले आणि एकाने त्याचे पाय धुण्यासाठी पाणी आणले खरोखर हे एका अप्रिय अतिथीचे असाधारण स्वागत होते अशा प्रकारे जे त्याचा उपहास करणार होते ते त्याची पूजा करू लागले परस्परांना अभिवादन करून कुशलक्षेम विचारल्यावर त्या पाच परिव्राजकांनी भगवान बुद्धाला विचारले तपश्चर्येवर तुमचा अजूनही विश्वास आहे काय बुद्ध म्हणाला जीवनाची अत्यंतिक अशी दोन टोके आहेत एक सुखोपभोगाचे व दुसरे आत्मक्लेशाचे एक म्हणतो खा प्या मजा करा कारण उद्या आपण मरणारच आहोत दुसरा म्हणतो सर्व वासना मारून टाका कारण त्या पुनर्जन्माचे मूळ आहेत हे, हे दोन्ही मार्ग माणसाला न शोभण्यासारखे म्हणून त्याने ते नाकारले भगवान बुद्ध मध्यम मार्ग मानणारे होते मज्जिम पतिपद मधला मार्ग जो उपभोगाचाही मार्ग नाही आणि आत्मक्लेशाचाही मार्ग नाही बुद्ध परिव्राजकांना म्हणाला माझ्या या प्रश्नाचे उत्तर द्या जोपर्यंत तुमचे स्वत्व कार्यप्रवृत्त असते त्याला ऐहिक व पारलौकिक भोगाची अभिलाषा असते तोपर्यंत सर्व आत्मक्लेश व्यर्थच नाहीत काय ते उत्तरले आपण म्हणता ते बरोबर आहे जर तुम्ही आत्मक्लेशाच्या मार्गाने आपला कामाग्नी शांत करू शकत नाही तर आत्मक्लेशाचे दरिद्री जीवन जगून आपण स्वतःला कसे काय जिंकू शकाल त्यांनी उत्तर दिले आपण म्हणतात ते बरोबर आहे जेव्हा तुम्ही स्वतःवर विजय मिळू शकाल तेव्हाच फक्त तुम्ही काम तृष्णेपासून मुक्त होऊ शकाल मग तुम्हाला ऐहिक सुखोपभोगाची इच्छा होणार नाही आणि नैसर्गिक गरजांच्या तृप्तीमुळे तुमच्यात मलिन विकार निर्माण होणार नाही तुमच्या शारीरिक गरजेनुसार तुम्ही खा प्या सर्व प्रकारची विषयासक्ती उत्तेजक असते विषयासक्त मनुष्य काम वासनांचा गुलाम बनतो सर्व प्रकारची सुखासक्ती अधपतन करणारी व नीच कर्म असते तथापि माझे तुम्हाला सांगणे असे की जीवनाच्या स्वाभाविक गरजांची पूर्ती करणे ही वाईट गोष्ट नाही शरीराचे आरोग्य राखणे हे आपले कर्तव्य आहे नाहीतर तुम्ही तुमचे मन सुदृढ आणि स्वच्छ ठेवू शकणार नाही आणि प्रज्ञारूपी प्रदीपही प्रज्वलित राखू शकणार नाही हे परिवराजक ही गोष्ट समजून घ्यावी की ही दोन अत्यंतिक टोके अशी आहेत की माणसाने त्याचा कधीही अवलंब करू नये एक टोक म्हणजे ज्या गोष्टीचे आकर्षण कामवासनेच्या तृष्णेमुळे होते त्या गोष्टीत आणि विशेषत विषयासक्तीत सतत डुंबत राहणे तृप्ती मिळवण्याचा हा मार्ग अगदी हलक्या दर्जाचा रानटीपणाचा अयोग्य आणि हानिकारक आहे दुसरे टोक म्हणजे तपश्चर्या किंवा आत्मक्लेश हा मार्गही दुःखदायक अयोग्य आणि हानिकारक आहे ही दोन्ही अत्यंतिक टोके ज्यामुळे टाळता येतात असा एक मध्यम मार्ग आहे ध्यानात ठेवा मी त्याच मध्यम मार्गाची शिकवण देतो आहे त्या पाच परिवराजकांनी त्याचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकले भगवान बुद्धाच्या मध्यम मार्गासंबंधी उत्तरादाखल काय बोलावे हे न समजल्यामुळे त्यांनी त्याला विचारले की आपणाला आम्ही सोडून आल्यावर आपण काय काय केले तेव्हा आपण गयेला कसे गेलो पिंपळाच्या झाडाखाली आपण चिंतन करीत कसे बसलो आणि चार आठवडे सतत चिंतन केल्यानंतर ज्ञान प्राप्ती झाल्यामुळे आपण नवा जीवन मार्ग कसा शोधून काढला हे सर्व भगवान बुद्धांनी त्यांना सांगितले हे ऐकल्यावर तो मार्ग कोणता हे जाणून घेण्यास ते परिव्राजक अधीर झाले आणि तो मार्ग स्पष्ट करून सांगण्याविषयी त्यांनी भगवान बुद्धाला प्रार्थना केली भगवान बुद्धाने त्यांची विनंती मान्य केली सुरुवातीलाच भगवान बुद्धाने त्यांना सांगितले आपला जो मार्ग जो धम्म आहे त्याला ईश्वर आणि आत्मा यांच्याशी काहीही कर्तव्य नाही त्याचा मरणोत्तर जीवनाशी कसलाही संबंध नाही तसेच त्या धम्माचा कर्मकांडाशी काहीही संबंध नाही माणूस आणि माणसाचे माणसाशी या जगातील नाते हा बुद्धाच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे बुद्धाने सांगितले की आपल्या धम्माचे हे पहिले अधिष्ठान आहे मनुष्य प्राणी दुःखात दैन्यात आणि दारिद्र्यात राहत आहे हे त्यांचे दुसरे तत्व होय हे सर्व जग दुखाने भरले आहे आणि जगातून हे दुःख नाहीसे करणे हा एकच धम्माचा उद्देश आहे यापेक्षा धम्म म्हणजे दुसरे तिसरे काहीही नाही दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखविणे हाच भगवान बुद्धाच्या धम्माचा पाया होय हाच एक केवळ धम्माचा पाया होऊ शकतो आणि यावरच त्याचे समर्थन अवलंबून आहे जो धर्म या प्राथमिक गोष्टींचा स्वीकार करीत नाही तो धर्मच नव्हे खरोखर जगातील दुःख आणि त्या दुःखापासून मुक्तता करण्याचा उपाय हाच धम्माचा मुख्य प्रश्न आहे हे ज्या श्रमणांना आणि ब्राह्मणांना हे समजत नाही ते माझ्या मते श्रमण आणि ब्राह्मण नव्हेतच या जीवनात धम्माचा खरा खरा अर्थ काय आहे स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्यांना समजतच नाही नंतर परिव्राजकांनी बुद्धाला विचारले दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि दुःख नाहीसे करणे हा जर आपल्या धम्माचा पाया असेल तर आपला धम्म दुःख कसे नाहीसे करतो सांगा भगवान बुद्धाने सांगितले की या धम्मानुसार जर प्रत्येकाने पावित्र्याचा मार्ग अनुसरला सदाचरणाचा मार्ग स्वीकारला आणि शील मार्गाचा अवलंब केला तर त्यामुळे या दुःखाचा निरोध होईल